तर आज आपल्याला एक सोडून तीन तीन बस बदलायला लागल्या.
अच्छा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा.
तर आज आपण भोसरीला जात असताना आपल्याला एक सोडून दोन दोन तीन तीन बस चेंज करायला लागल्या. का तर गर्दीमुळं आणि काही चालत नव्हतं, त्याच्यामुळे एक फायनल एक बस भेटली.
ठीक है.
भोसरीला पोहोचल्या पोहोचल्या आपण पहिला केला नाश्ता. नाश्ता केल्यानंतर क्लासच्या इथं गेलो, बघतो तर लिफ्ट खराब होती. मग एक लिफ्टला बोलवलं, तो पण एक फ्रेंड आली, नंतर दुसरी पण तिची मागून आली. मी क्लासमध्ये पोहोचायच्या अगोदरच या दोघींनी लॅपटॉप वगैरे काढून ठेवले होते. काय माहीत कसली घाई झाली होती या दोघींना. नंतर सरांनी दोन चार नवीन गोष्टी शिकवल्या. आज या दोघांची खूपच मस्ती चालू होती. मग आज थोडाफार आपण अभ्यास केला. भोसरीमध्ये आलोय ना, आपण महाराजांचं दर्शन घेतलं नाही असं कधी होईल का? बसमधून येताना खूपच दमलो होतो, म्हणून उतरल्या उतरल्या वडापाव खाल्ला. नंतर आपण बघतो ते सगळे पबजी खेळत होते. मग घरी आल्यावर बघतो तर आपल्या लोगो देखील आले होते. नंतर ह्याच्या पायाला कोणाची टट्टी लागली होती. भाऊच्या बर्थडेची तयारी खूपच भारी चालली होती. भाऊचा बर्थडे आहे उद्या, पण भाऊचे फटाके आजच फुटायला लागले होते. तर अशाच प्रकारचे डेली ब्लॉग बघण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.